जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भुरकवडी फाटी येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सीमेमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा व ओगलेवाडीचा तेजा सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 8मध्ये पाहताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर व मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 2मध्ये पाहताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका बुलढाण्याची आणबानशान बुलढाणा एक्सप्रेस बब्या व पाकऱ्या सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2मध्ये पाहताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका साताऱ्याची आणबानशान सातारा एक्सप्रेस बलमा व चतुर सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 7मध्ये पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.